गुजरातचे भाजप प्रदेशाध्यक्ष आणि खासदार Chandrakant Raghunath Patil यांच्या दोन्ही मुलींचं राजकारण आता महाराष्ट्रात सेट होण्याची शक्यता आहे. पाटील यांच्या पहिल्या कन्या आणि धुळे जिल्हा परिषदेच्या विद्यमान अध्यक्षा धरती देवरे यांचं नाव धुळे लोकसभा मतदारसंघातून आता चर्चेत येते. धुळ्याचे भाजपचे विद्यमान खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या जागी देवरे यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा या मतदारसंघात होतीये. देवरे कुटुंबीय हे धुळ्याच्या राजकारणातील बडप्रस्थ समजलं जातं. धरती देवरे यांचे आजे सासरे शिवाजी रायमल देवरे यांनी काँग्रेसकडून धुळे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. त्यानंतर त्यांचे सासरे सुभाष देवरे हे सुद्धा काँग्रेसमध्ये सक्रिय होते. त्यांच्या सहभागाशिवाय काँग्रेसचे कोणतेच निर्णय होत नव्हते. त्यांनीही जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. काँग्रेसचे माजी मंत्री रोहिदास पाटील यांचे ते शालकही आहेत. पण त्यानंतर सुभाष देवरे यांनी भाजपची वाट धरली. आता नुकतीच धरती देवरे यांचीही जिल्हा परिषद अध्यक्षा म्हणून निवड झाली आहे. एकाच कुटुंबातील सलग तिसरी पिढी या पदावर आता पोहोचली आहे. आता याच धरती देवरे यांना लोकसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत महिला उमेदवारांची संख्या वाढवण्यासाठी भाजपकडून भर देण्यात येते आणि त्यातूनच धरती देवरे यांचं नाव चर्चेत आले. त्याचवेळी पाटील यांच्या दुसऱ्या कन्या भाविनी पाटील या सुद्धा राजकारणात सक्रिय आहेत. त्या जामनेर तालुक्यातील मोहाडी गावच्या ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्यांनी 5 वर्ष मोहाडी गावचं सरपंच पद सुद्धा सांभाळलेलं आहे. मात्र दुसऱ्या टर्ममध्ये त्यांच्या पॅनलचा पराभव झाला, परंतु त्या स्वतः सदस्य म्हणून निवडून आल्यात. यंदा लोकसभा निवडणुकीत रावेर मतदारसंघातून गिरीश महाजन यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. यावेळी हा राजकीय बदल जर का झाला तर रावेर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून भाविनी पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. धरती देवरे आणि भाविनी पाटील यांचे वडील चंद्रकांत पाटील हे नेमके कोण आहेत याबद्दलही जाणून घेऊयात. मूळचे जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्याचे रहिवासी असलेले Chandrakant Raghunath Patil हे गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत. तसंच ते गुजरातमधील नवसारीचे खासदारही आहेत. पाटील यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचे निकटवर्तीय म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळे धुळे आणि जळगावमध्ये सून म्हणून आलेल्या त्यांच्या दोन्ही कन्यांना लवकरच मोठी जबाबदारी मिळेल असं सांगण्यात येते. आणि असं झालं तर त्यांच्या दोन्ही मुलींचं राजकारण हे महाराष्ट्रात सुद्धा सेट होणार आहे. तर मंडळी, यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित पाहण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.